संगमेश्वर नजीक मुंबई गोवा हायवेवर राजवाडी नावाचे गाव आहे. या गावाजवळ सोमेश्वर महादेवाचे हे दुहेरी गाभारा असणारे मंदिर आहे. गरम पाण्याचे कुंड, प्रशस्त सभामंडप, मुख्य मंडप आणि दोन गाभारे अशी याची रचना आहे.
पण ह्या डबल गाभारा असा तुम्हाला कुठेही बघायला मिळायचा नाही. समोरून जर आलात तर प्रथम गणपतीचं दर्शन, नंतर मंदिराच्या कळसाचंही होतं आहे, नंदीचंही होतं आहे, नंदी नंतर मग शंकराचं दर्शन.
नंदीच्या पुढे चार पायऱ्या खाली उतरून गेलो की शिवपिंडीचे दर्शन होते. या भागात पांडवांनी सोमेश्वर, सप्तेश्वर, कर्णेश्वर, संगमेश्वर, अमलेश्वर अशी जी काही मंदिरे उभारली त्यात सोमेश्वर सुद्धा आहे अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. वरच्या गाभाऱ्यात श्री गणपतींची सुंदर मूर्ती आहे. मूर्तीचे विशेष असे की गणपतीच्या उजव्या हातात नाग आहे. असे हे दुहेरी गाभाऱ्याचे सुंदर आणि देखणे मंदिर पाहायला नक्की या.